नहीं, नहीं नहीं। वा नाही वारकरी समाज तुम्ही मरायचं म्हणजे तुम्हाला वारकऱ्यांचा सगळा सोहळा आपल्याला पंढरीला येईल चंद्रभागेच्या नदीच्या काठावर पाहता येईल त्यासाठी तुम्ही तयारी आहे जागृतीचा हा विस्तव कधी विजू देऊ नका गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करू द्या ते पट्ट करू जागृतीचा विस्तव देवत राहण्यासाठी हे दे सामाजिक क्रांतीचं सा। अभियान आपण सर्व श्रद्धावान श्रद्धाप्रेमी उपासक उपासिका साधक साधिकांनी या सामाजिक क्रांतीच्या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी समाविष्ट व्हावं आणि येणारा कालखंड ज्या वेळेला वीस वर्ष मरू नका म्हणजे या धर्मांतराचा सोहळा माझ्याच उपस्थितीत तुम्हाला पाहायला मिळेल मरायचं ना वीस वर्ष म्हणजे पुन्हा पंढरपूर पुन जागेल आणि सार हा मराठा समाज संपूर्ण ब्राह्मणेतर बहुजन समाज भगवान बुद्धांच्या धर्मांतराची घोषणा करेल धर्मांतर करतील तीन शरण पाचशील आणि बावीस प्रतिज्ञा मीच देणार आहे लक्षात ठेवा त्यामुळं या संबंध चळवळीची ही कास इतिहासाचं स्मरण करून देऊन नवा इतिहास घडवण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं प्रयोजन सहभागी व्हावं असं आवाहन करतो बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांच मंगल हो सर्वांच कल्याण हो सर्वांच सर्व भवतु सप्तमंगलमो सब्तमंगलम